Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Examine. Examineचा मराठीत अर्थ तपासणी करणे, परीक्षण करणे, परिशीलन करणे, काळजीपूर्वक अभ्यास करणे किंवा निरखणे होत आहे. Examineला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please examine the details before signing the paper. दुसरा वाक्य आहे, The doctor will examine the patient. तिसरा वाक्य आहे, Let's examine the map to find out way. चौथा वाक्य आहे, He will examine the engine to find the problem. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.